तर कसे आहेत मित्रांनो, परत तुमचं स्वागत आहे आपल्या ॲडव्हेंचर ब्लॉगमध्ये. तर सकाळचे 4 वाजलेत आणि आपण तयार झालो आहे आज सरसगडला जायला. तर इथे आता आपण नाश्ता करण्यासाठी थांबलो आहे. नाश्ता तयार नव्हता तोपर्यंत आपण थोडासा फोटोशूट केला, मजा मस्ती केली नाश्ता तयार होईपर्यंत. मस्तपैकी पोह्यांचा नाश्ता तयार झाला आणि आपण नाश्ता केला आहे.
तर मित्रांनो, आज आपण रायगड जिल्ह्यातील पाली गावात सरसगडला आलोय. तर बघूया, पावसाचं वातावरण तर आहे, मस्त हिरवळ पण झालंय. रस्ता थोडा खराब आहे स्टार्टिंगलाच, वरती जाता तर बघूया आपण. चला मित्रांनो.
आज आपण आलो आहोत Sarasgad किल्ल्यावर. तो रायगड जिल्ह्यात पाली बल्लाळेश्वर मंदिराच्या मागे वसलेला आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 1600 फूट उंच आहे आणि ट्रेकिंगसाठी एकदम भन्नाट जागा आहे. Sarasgad या किल्ल्याचा इतिहास फार जुना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची दुरुस्ती केली होती आणि पुढे पेशव्यांच्या काळातही याला खूप महत्त्व होते.
मित्रांनो, एक नंबर व्ह्यू झालेला आपला, बघू शकता पाठी. पाऊस पडून गेलाय, मस्त झाले, हिरवळ झाले एकदम.
मित्रांनो, आपण खूप सारे ट्रेक केले, पण तरी पण लय थकवा लागतोय,
कार्डिओ करायला लागेल.
माहीत नाही. आणि आताशी आपण ट्रेक सुरू केलाय हवाला. आपल्याला त्या टोकाला जायचंय.
अरे सुदर्शन आलो बाबा.
तो दिसतो तो टोक,
म्हणून बोललो सुधागड पण करू.
सुधागड.
ठीक आहे.
अरे पण इथे फिरायला भरपूर काही आहे. इथनं फोटो काढ सागराला, भारी फोटो.
ते पोरं दिसली का?
तर बघूया किती टाइम लागतो वरती यायला. घर ते छोटा दिसतोय.
90 पायऱ्यात वाटतं काहीतरी. किती आहेत रे?
98.
98.
चला तर काय, अशा प्रकारे आपला फोटोशूट झालेला आहे. जशी की संकेतची आपली हे होती फरमाईश होती,
वाघाने डरकाळी फोडलेली आहे.
वाघाने डरकाळी फोडलेली आहे.
वाघाने डरकाळी फोडलेली आहे.
आता वाघ काय चढल्याशिवाय थांबत नाही.
आता वाघ काय ऐकत नाही.
बाबा आणले पुढे. रस्ता दाखव रे. म्हणजे
मित्रांनो, अंगाचं पाणी पाणी चाललंय. तुम्ही पाठचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला, कस किती भारी आहे.
पाणी पाणी हो गया मैं.
मित्रांनो, लय भारी वाटतंय,
ये लवकर इकडे
स्वर्गातली एंट्री इकडे.
बघू शकता.
कॅमेरा एक मिनिट.
वरती आल्यावर तुम्हाला ना असे पाण्याचे छोटे छोटे टाके भेटतील आणि तुम्हाला माहिती करून घ्यायचं किती खोल आहे.
भावा संकेत इथे चढला असता दूध पिला असता.
त्याच्यामध्ये खेकडे पण आहेत.
अशा लंबू मित्राला खाली उतरून बघायचं, समजेल तुम्हाला, अंदाजा भेटेल.
खेकडा आहे तिकडे. मग ते कोपऱ्यात.
हाइट का गलत इस्तेमाल किया जा रहा है यहाँ पे मेरा.
भावांनो, अजून आपल्याला 90 पायऱ्या चढायच्या. चला लवकर.
अजून आपल्या पायऱ्या चालू झाल्या नाहीत,
ए दुसरा गड पण करायचा आपल्याला.
नाही होणार,
होईल होईल.
सुधागड
अरे तो पण एवढाच आहे, एवढाच आहे तो.
मला नाही वाटत होईल. हा दुसरा गड रात्र होईल आपल्याला जायला.
हा
हा बघ, चढता चढता हालत खराब होईल. कसला वाटतोय बघ ना तो.
अरे एक नंबर वाटतो.
मित्रांनो, मजा येते. आपल्यासारखे अजून
ए इथे बसून एक काढूया फोटो असा सेल्फी चौघांचा
5-6 ग्रुप आले तिथे.
कुठे माहितीये का
जास्त गर्दी नसते,
त्या दगडांवरती.
त्या? हा
कमी गर्दी आहे. जास्त लोकांना माहीत नाही हा गड Sarasgad, म्हणून तुम्ही येऊ शकता. जास्त गर्दी काय नसते. आणि आमच्या मित्राने नाही बरोबर आणलं,
बरोबर आहे.
म्हणलं
चला
जायचं
चला.
कसं जायचं. मित्रांनो, इथून पायऱ्या चालू झाल्यात आपल्या. खालून थोडा जंगलाचा ट्रेक होता, ठीक आहे. इथून आता पायऱ्या आहेत, 85 डिग्री डिक्लाइन आहे, ठीक आहे.
वाघ बघ, वाघ बघ.
तर आपण सावकाश जाऊया.
मित्रांनो,
पावसातून लहान आहे तिथे,
पावसातनं हार्ड आहे थोडा, ठीक आहे.
लय स्लिप होणार.
पाऊस जास्त असेल तर येऊ नका.
कातळ कोरी गुहा.
इथं आपली वरती आल्यानंतर पहिली गुहा लागते, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो, एक मिनटं. ही आपली गुहा आहे, कातळ कोरी गुहा, ठीक आहे. तर आतमध्ये आपण काही जाणार नाही, कारण की पाणी पावसाचे प्राणी वगैरे जाऊन बसू शकतात, साप वगैरे असू शकतात. आपल्याला खूप दम लागलाय, माहीत नाही का पण लागलाय. इथे जर आम्ही आता किडे वगैरे खाणार, ठीक आहे.
अजून मला भूक नाही लागली, तुला लागली ना भूक?
नाही, भूकच नाही लागल्या.
हे एक एक खाऊया.
एक एक खाऊ, एनर्जी येईल.
हां, आपण खालून येतो ना तेव्हा पावसातून रिस्की आहे, ठीक आहे.
वजन पण नाही माझ्या बॉटल मधलं.
ते पाणी ठेवून देऊ.
तरी याल तर काळजीपूर्वक आणि शूज ग्रीपवाले घालून या, म्हणजे ते कसं सरकणार नाही. ओके, तर एक एक कमेंट घेऊया आपण. पहिला हांड्या अनिकेत,
भावा, एक नंबर गड आहे आणि तुम्ही या.
खूप अप्रतिम गड आहे. पावसाळ्यामध्ये नक्की ट्राय करा, पण जास्त पाऊस असेल तर टाळायचा प्रयत्न करा, कारण खूप रिस्की आहे.
ट्राय टाळा. खूप बघण्यासारखा उत्कृष्ट असा किल्ला आहे हा. सगळं काही बघू शकता तुम्ही. गुहा आहे, व्यवस्थित आहे.
काय काय
ठीक आहे. तर मित्रांनो, आपला
वर
प्रत्येक वेळेस
नाश्ता झाला आहे, पाणी पिलं आपण. तर तुम्हाला बॅक व्ह्यू दाखवतो कसं आहे. हे बघा, अशा पायऱ्या आहेत, अशा
पडलेल्या कोरीव पायऱ्या.
तो विचार करतो अख्खा दगड आहे आणि तो असा आतमध्ये गुफा केली त्याची,
पायऱ्या वरती जाणार, ठीक आहे. तर
तोडून दगड तोडून पायऱ्या बनवल्या.
हे आपली मंडळी, चला निघूया.
त्यातच तोडलं रे. चला
चला काय, शेवटचा पॅच राहिलेला आहे.
शेवटचा ना लय राहिला अजून.
शेवटचं नाही
ब्लॉगर भाऊ ब्लॉग घेणार.
जाऊ ना.
मस्त
मित्रांनो बघा, आता पाण्यामुळे ना शेवाळा लागलाय, ठीक आहे.
जरा मला सेट होऊ दे मला. गाई तिथे चढताना चढताना खूप सावकाश चढा.
तर आरामात चढताना सावकाश, काही घाई नाही करायची, ओके.
आरामात.
आरामात
पायऱ्या मोजरे संकेत तिथे.
पायऱ्यामध्ये खालून मोजायला पाहिजे होत्या.
ना पायऱ्या घेऊन.
मग तेच त्याला बोललो, पायऱ्या मोज.
या किल्ल्याची खासियत म्हणजे या तीर व दगडी पायऱ्या. शेवटच्या टप्प्यावर या पायऱ्यांवरून चढताना खरोखरच थरार वाटतो.
ए सागर, तिथं सांग.
तर मित्रांनो, इथून आपण चालत आलो ना खालून, तर इथे आपला पाली दरवाजा आहे. ठीक आहे, पहिला दरवाजा पाली दरवाजा.
हे फोटो काढ ना,
तर <laughs> यांचे नाटकं झाले, फोटो बिटो काढायचे.
हे फोटो काढ ना भावा.
बघा फॉग ही मस्त फॉग झालाय, बघू शकता तुम्ही. चलो
मला वाजत येते चिकन.
ते बघा, तर पाली दरवाजा पार करून आल्यानंतर तुम्हाला छोट्या छोट्या गुफा भेटतात. पाऊस वगैरे आला तिथं थांबायला. हां, इथं माहिती दिली आहे, इथं नकाशाने माहिती दिली तुम्हाला. ठीक आहे, मस्त आहे. एक मिनिट, इथं तुम्हाला माहिती दिली आहे आणि इथं ॲरो दिला बालेकिल्ल्याकडे जायचा. जसं की मित्रांनो तुम्ही बघितलं, पाठी ॲरो लावलेला, बालेकिल्ल्याकडे जाण्याचा रस्ता. ठीक आहे, तर
शाहरुख खान
इथं लय भारी व्ह्यू आलाय, फुल फॉगी क्लायमेट झाले.
भावांनो, एक नंबर व्ह्यू आहे.
आणि तिथे तुम्ही बघू शकता ते उडणारे घोडे आहेत. का बोलतात रे त्याला?
पकाडी घोडे.
पकडी घोडे ते बोलतात का?
हा,
नाही रे.
आणि खेळ्या पावसाच्या आधी येतात ते.
हा, इथं घेऊया का? तर मित्रांनो, आपण थोडा फोटोशूट वगैरे करूया, कारण की मस्त क्लायमेट झालंय.
एक नंबर क्लायमेट आहे भावांनो, या बघायला.
आणि वरती तुम्ही बघू शकता आपल्याला त्या टोकाला जायचंय. ठीक आहे,
बॅग घे ना बाबा, चाललाय.
जाण बॅग जा. सुरक्षा चौकी इकडे बाबा.
हा बघितले. तर मित्रांनो, बाले किल्ल्याकडे जायचा रस्ता आहे. ठीक आहे, ॲरो दिलाय, तर त्या दिशेने आणि आरामात चला, सावकाश, काही घाई नाही.
ह्याला गोल राऊंड मारून जायचं ना.
जा जा.
मित्रांनो, पाली दरवाजा जर तुम्ही पार करून आले तर तुम्हाला ना इथं पाण्याच्या टाक्या भेटतील अशा छोट्या छोट्या, बघू शकता. अशा इथे पाण्याच्या टाक्या आहेत, पण पाणी काही पिण्यासारखं नाही आहे, खूप घाण पाणी आहे. तर ट्राय पण करू नका प्यायला, ठीक आहे. घरातून आपली बॉटल विटल कॅरी करा, तेव्हा साफ असेल.
मस्त आहे, मस्त.
ले ओलं ओलं झाले. तर इथे पाण्याच्या टाक्या आहेत आणि पाठी तुम्ही व्ह्यू बघू शकता, एवढा मस्त झालाय ना, खतरनाक.
हेडफोन आणायला पाहिजे तर बोललो असतो मी.
बर्ड्स माझ्याकडे पण आहे, मी काढून ठेवलं.
मजा येते. असे आपले ट्रेक, गड किल्ले वगैरे सर करत जा.
मारुतीचं मंदिर आहे वाटतं इथे.
स्कॉलर आहे.
आतमध्ये एक छोटंसं मंदिर आहे, तुम्हाला दिसत असेल.
थोडी जास्त कॉल असतं.
पाण्याच्या टाकी, सेकंड नंबरचं पाण्याची टाकी आहे ना त्याच्या आतमध्ये, ठीक आहे. छोट्या छोट्या गुहा आहेत आणि ते पाण्याच्या टाकी आहे.
चांगला रस्ता.
तर तिथं आज्ञातवीराची समाधी इथे बघू शकता. तर इथून सरळ जायचं आपल्याला, ठीक आहे. तर ट्रेकिंगला येता तुम्ही मजा मस्ती करा, पण कडेला जाऊ नका, डोंगराच्या कडेला जाऊ नका, ठीक आहे.
उंगल्या करू नका.
कारण की खूप सारे इन्सिडेंट होतात.
मजा मस्ती म्हणजे एन्जॉय.
ट्रेकिंगला येतात पण इन्सिडेंट खूप होतात.
उंगल्या करू नका, उंगल्या.
दरीत कोसळून पडतात मुलं मुली सेल्फी विल्फीच्या नादामध्ये, ठीक आहे.
आमच्या लीडरच्या हातात दिल्या उंगल्या आहेत, शांत आहे.
तुम्ही येताय, स्वतःची काळजी घ्या.
झाली.
आम्हाला माहीत नाही आम्ही कुठे चाललो आहे, पण चाललो आहे.
झाडे झुडपातून
झाडं झुडपातून बघू शकता किती झाडं झुडपे आहेत, ठीक आहे.
पुढे पुढे चढतो आम्ही. पायऱ्या आल्या तरी आपल्याला.
ओके, बरोबर रस्त्याला आहे आपण.
बरोबर आहे.
तुम्हाला फ्रंट व्ह्यू दाखवतो.
बसणार आहे पहिले.
असा रस्ता आहे वरती आल्यावर,
अटकलाय आमचा लीडर.
इथून जेव्हा वरती येतो तेव्हा असा रस्ता आहे, ठीक आहे.
चला चलो.
सांभाळून जावा मित्रांनो, घाई करू नका.
हात दे.
इथून तुम्ही जाणार बाले किल्ल्याकडे, ठीक आहे.
आलं रे बाले किल्ल्याला.
चला जाऊया मित्रांनो.
पायऱ्या तिथून दिसतो.
कुठं पायऱ्या दिसतात?
कुठून दिसत?
पावसातून रिस्की आहे भरपूर, ठीक आहे.
हा
तर जास्त पाऊस असेल तर थांबा जागेवरच.
याच पायऱ्या
हे इथूनच आले.
हा याच पायऱ्या.
बघू शकता तुम्ही.
जाऊया आराम आरामात. इथं बघा असे पाणी आहे, शेवाळलेली जागा आहे, तर आरामात या. तर फायनली आपण बालेकिल्ल्याजवळ पोहोचलेलो आहे. मित्रांनो, आपल्या बॅक साईडला अतिशय सुंदर असा व्ह्यू झाला आहे. सगळीकडे धुक्याचं असं चादर पसरली, मस्त वाटते. तर फायनली आमचा Sarasgad पण कंप्लीट झालेला आहे, सरस झाला.
एकदा का तुम्ही किल्ल्यावर पोहोचले की तुम्हाला मिळतं शांततेचं आणि निसर्ग सौंदर्याचं अप्रतिम दर्शन. इथून तुम्हाला सुधागड, तैलबैला, संशी अशा अनेक किल्ल्याचं सुंदर दृश्य दिसतं.
तर मित्रांनो, आपण फायनली पोहोचलेलो आहे. इथं वरती येऊन केदारेश्वरचं मंदिर आहे. त्या तिथं पावसातून सोय झाली मस्तपैकी. शेड वगैरे टाकले बसायला, खायला वगैरे मस्त जागा आहे. एक नंबर ट्रेक होता, मजा आली.
जर तुम्हाला एक दिवशी ट्रेक हवा असेल, आपला इतिहास, निसर्गाचं सौंदर्य आणि थरार अनुभवायचा असेल तर नक्कीच सरसगडला तुम्ही यायला हवे.
मित्रांनो, अशापैकी आपली ही ट्रेक पण सक्सेसफुल झालेली आहे. मजा आली ही ट्रेक करून पण. हे आपली गँग नेहमीची सोबत असते आपल्या.
तर अजून आपण पुढे नवीन नवीन प्लेसवरती जाऊया, गड किल्ल्यांची सर करूया आणि आमच्यासोबत असेच जोडून राहा. चला भेटूया तुम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपल्या.
चलो.
आपला मित्र एक गाणं सादर करतोय, ऐकून जावा. बोल.
त्या औरंग्याला दरबारामध्ये शिवाजी राजा नडला, त्या औरंग्याला दरबारामध्ये शिवाजी राजा नडला. त्या शिवबाचे शौर्य पाहुनी शंभू राजा घडला, त्या शिवबाचे शौर्य पाहुनी शंभू राजा घडला. दिल्लीच्या त्या तख्त वैभवा मारती ठोकर, दिल्लीच्या त्या तख्त वैभवा मारती ठोकर. एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, हर हर महादेव.
जय जय महादेव. खतरनाक नाही संकेतचं एक गाणं वगैरे
चला बघ बघ आधी कसं तू.
संकेत भावा.
खतरनाक.
सह्यगिरीचा पत्थर फोडून जन्माला लावातून, निधडी छाती कोट स्वराज्या, शिवशंभूचा छावा तू, हंबीर तू, रणवीर तू, सौरागडी छातीर तू, वीर तू, तलवार तू, पट्टा भाला खंजीर तू.
वा वा.